नाव गाजतोय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायांचं नाव गाजतोय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर, हो प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर. माझं राजाचं नाव गाजतोय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतोय गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येता मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानला जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. माझं राजाचं नाव गाजतोय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतोय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, हो एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझं राजाचं नाव गाजतोय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतोय गड किल्ल्याच्या दगडावर.